namaskar, Sridevi kitchen Pratibha रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मटार पनीर. एखाद वेळेस काय होतं, ग्रेव्ही तर चविष्ट होते पण पनीर मात्र रबऱ्यासारखं होतं. असं न होता आज आपण इथे अगदी चविष्ट असं मटार पनीर बनवतोय. पनीर रबरासारखं तर होणार नाही पण ग्रेव्हीसुद्धा एवढी टेस्टी लागेल, पाहुणे आले असतील तर कौतुक केल्याशिवाय राहणार नाही. चला तर मग सुरुवात करूया. तर मटार पनीरची भाजी बनवण्यासाठी इथे आपण आधी चिरण्याचे साहित्य तयार करून घेऊयात. यासाठी मी मोठे 2 कांदे साल काढून धुवून पुसून घेतले. त्यानंतर मोठे 2 लाल चांगले पिकलेली टोमॅटो घेतली, एक हिरवी मिरची, यासोबतच 1 ते 1.5 इंच आल्याचा तुकडा, याचबरोबर एक 10 ते 15 लसूण पाकळ्या. 3 ते 4 लोकांसाठी आपण हे मटार पनीर बनवतोय. यासाठी अर्धी ते पाऊण वाटी एवढा फ्रोझन मटारही घेणार आहोत आणि पनीरसुद्धा इथे एक 300 ग्रॅम एवढे घेतले आहे. पाव किलोपेक्षा थोडंसं जास्त पनीर आहे. तर सर्वात आधी आपण कांदा चिरून घेऊयात. कांद्याचा वरचा कडक भागही काढून घेतला. कांदा जुना होता म्हणून धुवून पुसून घेतला आणि कांद्याच्या अशा लांब पातळ फोडींमध्ये उभा पातळ कांदा असा चिरून घेतला. या पद्धतीने हे पहा, एवढा पातळ असा कांदा मी इथे चिरून घेतला आणि याची पाकळी आपण आता सर्व मोकळी करून घेऊयात. त्यानंतर टोमॅटोसुद्धा इथे मी लांब फोडींमध्येच चिरून घेते. टोमॅटो मस्त लाल भडक घ्यायचा, म्हणजे ग्रेव्हीचा रंगही मग मस्त येतो. या मटार पनीरच्या भाजीसोबत पुरी, भात, अजून एखाद पदार्थ किंवा अजून दुसरी भाजी बनवत असाल तर एक 5 लोकांसाठी बरोबर ही पनीरची भाजी होते. पण जर फक्त राईस, मटार पनीर आणि पुरी असेल तर एक 4 लोकांना बरोबर पुरेशी अशी ही मटार पनीरची भाजी होते. तर 4 लोकांसाठीचे हे प्रमाण आहे. पनीर कापताना असे थोडे मी मोठेच तुकडे ठेवले आहेत आणि चौकोन बॉक्समध्ये असे हे पनीर कापून घेते. पनीर असे मोठ्या तुकड्यांमध्ये दिसायलाही मस्तच दिसतात आणि भाजीची टेस्टही पाहिल्यावरच कळते मग, म्हणून थोडेसे असे पनीरचे मोठेच तुकडे ठेवायचे. अख्खा तुम्हाला पनीर भेटत असेल तर तेव्हा याचे बरोबर असे चौकोन बॉक्समध्ये तुकडे करता येतात. तर मला इथे 2 भागात तुकडे करून हे पाव किलो पनीर मिळालं होतं. त्यानंतर आता गॅसवर कढाई ठेवून घेतली आणि पनीर तळून घेऊयात. यात मोठा अर्धा चमचा एवढे तेल घातले पनीर तळण्यासाठी. यातील शिल्लक तेल आपण कांदाही तळून घेऊयात. कांदा टोमॅटोसुद्धा भाजून घेऊयात. यासाठी थोडंसं जास्तच तेल घालायचं. तेल असं मध्यम आचेवर मध्यम गरम झालं की त्यानंतर आता पनीरचे तुकडे सोडून घेऊयात. पनीर तळताना खूप जास्त असं तळून घ्यायचं नाही, अगदीच लाल भडक किंवा खरपूस असं करायचं नाही, तर अगदी सोनेरी तांबूस रंग येईपर्यंतच पनीर तळायचं, म्हणजे अजिबात रबऱ्यासारखं होत नाही. तर हे पहा, अगदी सोनेरी तांबूस असा बदामी रंग येत आला की तेव्हा पनीर तळून काढून घ्यायचे. तर सुरुवातीलाही मी थोडंसं मीठ घातलं होतं पहिल्या बॅचमध्ये आणि आता नंतरही दुसरी बॅच तळताना मी इथे 2 वेळा पनीर तळून घेते.
हवं तर तुम्ही मोठी कढाई असेल तर एकाच वेळा जास्त तेलात पनीर तळून घेऊ शकता. तर थोडंसं तेलात मीठ टाकायचं म्हणजे चविष्ट असं पनीर लागतं, फिक्कट लागत नाही. तर आता दुसरीही बॅच आपण पनीर टाकल्यानंतर असं चमच्याने उलटपालट करायचं. तर लवकर असे उलटपालट केल्यावर मस्त तांबूस रंग येतो, अगदी सोनेरी असा रंग येतो. जास्त लालसर किंवा अगदीच खरपूस करायचं नाही. तर हे पहा, या पद्धतीने मी इथे असं पनीर तळून घेतले, जास्त डाग पाडले नाही. अजिबात हे पनीर रबरासारखं होत नाही. मस्त असं चारही बाजूने अगदी सोनेरी गोल्डन असा रंग आला आहे. इतपतच तळलं, जास्त डाग पाडले नाहीत. नवशिक्यांसाठी सांगते, जर समजा पनीर तुमच्याकडून जास्तच तळलं गेलं असेल तर पनीर एक 5-10 मिनटं पाण्यात ठेवू शकता. आपलं नेहमीचं साधं पाण्यातच पनीर ठेवा, अजिबात रबरासारखं होणार नाही. आता या शिल्लक राहिलेल्या तेलात 1 चमचा एवढे जिरे घातले आणि एक हिरवी मिरची. जिरे चांगले तळतळले की त्यानंतर आता चिरलेला कांदा घालूयात. आता कांदा मध्यम आचेवर मस्त असा रंग बदलेपर्यंत चांगला तळून घेऊयात. या तेलातच भाजून घेऊयात, जास्त कांदा काळा करायचा नाही. आता कांदा थोडासा गुलाबी रंग झाला, अजून कांदा थोडा मऊ होऊ देऊयात. थोडासा असा आता रंग बदलत आला आहे. आता यात घालूया 1 इंच आल्याचे असे मी 3 ते 4 तुकड्यांमध्ये कापून घेतले. हे पहा, 3 ते 4 तुकड्यांमध्ये करून घेतले. त्यानंतर एक लसण पाकळ्या घालूयात. आले लसूणसुद्धा कांद्यासोबत अजून 2 मिनटं आपण तेलात भाजून घेऊयात आणि त्यानंतर आता यात घालूया 7 ते 8 काजू पाकळ्या. काजूही थोडेसे लालसर होत आले की तेव्हा यात घालायचे चिरलेला टोमॅटो. टोमॅटोच्या फोडी आता थोडासा गॅस मोठ्या आचेवर करायचा आणि मोठ्या आचेवर करून कांद्यासोबत एकसारखा मस्त मऊ होईपर्यंत भाजायचा. तर मी 1 ते 1.5 मिनिटच गॅस मोठ्या आचेवर ठेवला होता. आता पुन्हा गॅस मध्यम आचेवर करून मस्त असा टोमॅटोही तेलात मऊ होईपर्यंत भाजून घेऊयात. तर हे पहा, टोमॅटोही मस्त भाजला गेला आणि आता सर्व एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हा मसाला आपण थंड होऊ देऊयात आणि थंड झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात घातला, यात थोडंसं पाणी घालून बारीक असं हे वाटण करून घेऊयात. कांदा टोमॅटोची ही पेस्ट अगदी बारीक अशी वाटायची, म्हणजे अगदी रेस्टॉरंट, ढाब्या, हॉटेलसारखी अगदी क्रीमी टेक्स्चर येतं ग्रेव्हीला. तर हे पहा, या पद्धतीने मी मस्त असं हे बारीक वाटण करून घेतलं. ढाब्यावाले किंवा हॉटेलवाले हे जे वाटण आहे ते चाळणीने पुन्हा असं गाळून घेतात, मग अगदी ग्रेव्ही क्रीमी टेक्स्चर येतं आणि रंगही फार सुरेख येतो. आपण बारीकच इथे वाटून घेतले म्हणून आपण गाळून घेतलं नाही. आता यात काही खडे मसाले घेतले, एक मोठी मसाला वेलची, एक हिरवी वेलची, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 ते 5 लवंग, 2 तमालपत्र. गॅसवर कढई ठेवून तेल गरम झाल्यावर यात खडे मसाले घालूयात आणि मसाल्याचा सुगंध येईपर्यंत थोडंसं परतवून घेऊयात. इथे एवढ्या भाजीसाठी मी मोठा 1 चमचा एवढे तेल घातले आहे.
आणि मग नंतर यात आपण कांदा टोमॅटोची पेस्ट घालूयात. हे वाटण घालून आता मध्यम आचेवर मस्त असं परतवून घेऊयात. चांगलं प्रमाण कमी होईपर्यंत हे वाटण परतवून परतवून घ्यायचे. इथे लवकर पाणी घालायचं नाही, तर अगदी रंग बदलेपर्यंत हे वाटण परतवतच राहायचं आहे. तर थोडंसं असं आजूबाजूनी कडेने तेल सुटलं की तेव्हा यात काही पावडर मसाले घालूयात. इथे 1.5 चमचा एवढे लाल मिरची पावडर घातलं मी. इथे हे गावरान मिरची पावडर आहे म्हणून थोडंसं जास्त घातलं. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. अर्धा चमचा एवढी हळद, त्यानंतर अर्धा चमचा एवढा धने पावडर आणि 1 चमचा एवढा paneer masala. आता सर्व हे पावडर मसालेसुद्धा एकसारखं मिक्स करून घेऊयात. तुम्ही यात थोडासा किचन किंग मसालाही घालू शकता. आता matar paneer masala घातल्यावरही सर्व हे पावडर मसाले चांगले पुन्हा एकदा परतवून परतवून घेतले. आता तुम्ही पाहू शकता मस्त असं तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतला आणि मसाल्याचाही रंग बदलला आहे. तोवर चांगले मसाले मध्यम ते मंद आचेवर परतले गेले आणि तेव्हा यात वाटणातलं पाणी घातलं. आता पुन्हा एकदा हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि मिक्स केल्यानंतर आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आहे तेवढं यात पाणी घालूयात आणि ग्रेव्ही थोडीशी वाढवून घेऊयात. ग्रेव्ही थोडीशी घट्टसर अशीच ठेवायची, अगदी सुरुवातीलाच घट्ट करायची नाही. paneer घातल्यावर अजूनच मग खूप घट्टसर होते. तर कोरडी अशी ही पनीर मटारची भाजी होते मग मटार आणि paneer घातल्यावर, म्हणून थोडीशी सुरुवातीला दाटसर ग्रेव्ही करायची, जास्त पातळही नाही किंवा अगदीच घट्टही नाही. आता पहिली उकळी फुटल्यावर चवीनुसार मीठ घातलं. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात. या ग्रेव्हीला रंग एवढा सुरेख आला आहे. आमच्याकडे लाईट गेली आहे, मोबाईलच्या टॉर्चमुळेच तुम्हाला थोडासा फिकट रंग दिसतोय, पण या ग्रेव्हीला रंग फार सुरेख आला होता. आता एक 2 ते 3 मिनटं मस्त अशी ग्रेव्ही शिजवून घेतली. 2-3 मिनटं ग्रेव्ही चांगली उकळल्यानंतर आता यात मटार घालून घेतले आणि वरूनच paneer. इथे मी फ्रोझन मटार घेतले आहे. तुम्ही ताजा हिरवा मटार घेत असाल तर मसाल्यातही किंवा थोडीशी ग्रेव्ही उकळल्यावरही मटार घालू शकता मसाल्यामध्ये. वरून थोडीशी अर्धा चमचा एवढी हातावर चोळून घेतलेली कसुरी मेथी घातली आणि चिरलेली कोथिंबीर एकदा तळापासून हलवून घेऊयात आणि सर्व हे मध्यम आचेवर चांगलं मिक्स करून घेतलं. आत्ताच मस्त ग्रेव्हीला तवंग आला आहे. हे पहा, दिसायलाही खूप मस्त असं दिसतं आणि ग्रेव्हीचं टेक्स्चरही अगदी क्रीमी असं आलं आहे. खायलासुद्धा ही ग्रेव्ही एवढी टेस्टी झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. झटपटही तयार होते, तेवढीच टेस्टीही लागते. अजून आपण एक 2 ते 3 मिनटं ही ग्रेव्ही चांगली उकळून घेऊयात, म्हणजे पनीरमध्येही ही ग्रेव्ही चांगली मुरेल.
तर अगदी 2-3 मिनटं मी ही ग्रेव्ही अजून मध्यम ते मंद आचेवर उकळून घेतली. मस्त असं याला तवंग आला आहे. दिसायलाही खूप टेस्टी आणि छान अशी ही ग्रेव्ही झाली आहे. आता वरून थोडीशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. मंद आचेवर 1 ते 2 मिनटं गॅस असाच ठेवला. आता वरून यावर थोडीशी फ्रेश क्रीम घालूयात किंवा दुधाची साय घालूयात. तर इथे मी थोडीशी दुधावरची साय घातली, 1 ते 1.5 चमचा एवढी, आणि ही दुधाची सायसुद्धा यात मिक्स करून घेऊयात. तुम्ही हवं तर ताजं फ्रेश क्रीमसुद्धा घालू शकता 1 ते 1.5 चमचा एवढं. आता मस्त अशी ही सर्व मिक्स करून घेतलं आणि 1 ते 2 मिनटं अजून मस्त मंद आचेवर ठेवली आणि मस्त गरमागरम मटार पनीरची भाजी आपली तयार आहे. अगदी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल जेवढी दिसायला मस्त दिसते तेवढीच खायलासुद्धा खूप खूप टेस्टी अशी ही ग्रेव्ही झाली आहे. एकदा या पद्धतीने करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. झटपटही तयार होते, बनवायलाही सोप्या पद्धतीने, पुरीसोबतही खूपच छान लागते. इथे मी पुरी आणि जिरा राईसही बनवून घेतला होता. अजिबात हे पनीर रबरासारखं झालं नाही, अगदी टेस्टी अशी ही मटार पनीरची भाजी झाली आहे. पुरीसोबत तर फार चविष्ट अशी लागते, चपातीसोबतही खाऊ शकता आणि भातासोबत तर मस्तच. छोटंसं निवेदन, लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही सांगा. नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.